नमस्कार, आपण पाहताय Times of two forty three. मी सध्या भूम बसस्थानकमध्ये आहे आणि भूम बसस्थानकात आपण पाहतोय या ठिकाणी प्रवाशांची गर्दी जी आहे ती आपण पाहतोय. याला कारण एकच आहे, भूम बस डेपोतील जे डिझेल आहे ते डिझेल संपलेलं आहे, त्यामुळे गाड्या ॲडजस्ट करून ते सोडतायत. अनेक ठिकाणी ज्या गाड्या आहेत त्या टप्प्याटप्प्याने सोडल्या जात आहेत आणि याच कारणास्तव ही गर्दी आपण बसस्थानकावर पाहतोय. काही लांब पल्ल्याच्या गाड्या, बाहेरून येणाऱ्या गाड्या, त्या त्यामध्ये डिझेल असल्या कारणास्तव त्या गाड्या आहेत, उपलब्ध आहेत, पण भूम डेपोच्या ज्या काही प्रॉपरला चालणाऱ्या गाड्या असतील, वाशी असतील, भूमवाशी असेल, भूमबार्शी असेल, अशा ज्या काही गाड्या आहेत त्या आपण पाहतोय उशिरा सध्या सुटतायत. काही टप्प्याटप्प्याने त्या गाड्या सोडल्या जात आहेत. ज्या गाड्या डिझेल आहे अशा गाड्यांच्या फेऱ्या त्या भागात सुरू आहेत. आत्ताच बस स्थानकातील जे अधिकारी आहेत त्यांचे त्यांनी दिलेल्या माहितीनुसार भूम बस स्थानकातील जे आहे भूम डेपोतील डिझेल संपलेलं आहे आणि ह्या टप्प्याटप्प्यानं गाड्या सुरू आहेत. काहीच वेळापूर्वी माझे आणि लांडगे साहेब जे की डेपो मॅनेजर आहेत त्यांची त्यांच्यासोबत माझी चर्चा झाली. संध्याकाळपर्यंत डिझेल उपलब्ध होईल अशा माहिती त्यांच्याकडून आम्हाला मिळालेली आहे. तर तुम्ही जर प्रवास करत असाल, स्थानिक भागात प्रवास करत असाल, भूम बार्शी भूमवाशी, तर टप्प्याटप्प्यानं गाड्या सुरू असल्यामुळे या ठिकाणी आपण गर्दी पाहू शकताय. संध्याकाळ नंतर त्या ठिकाणी डिझेल उपलब्ध होणार आहे. ही जी अवस्था आपण पाहतोय ही भूम बसस्थानकाची आहे. पहिल्यापासून या भूम बसस्थानकात सतत अडचणी असतात, काही ना काही कारणास्तव आपण पाहिलं. आत्ता सुद्धा या ठिकाणी जे स्थानकातील अधिकारी असतील त्यांची इथं उपस्थिती असणं गरजेचं आहे. अशा परिस्थितीत गाड्या ॲडजस्ट करणं गरजेचं आहे. आजही देखील त्यांचं ऑफिस बंद आपण पाहतोय. ही गर्दी आपण पाहताय.
किती वेळ बघा ना सर, किती वेळ झाला आहे? तीन तासापासून थांबलोय मी इथे.
हे तीन तासावर तुम्हाला जायचंय कुठं मामा?
मला वालवडला जायचं, पण तिथे दिंडी येणार आहे माझी तिकडून वालवडला मुक्कामी.
ती तुम्ही वारकरी आहात तर आपण पाहतोय तुमचं गाव काय, नाव काय?
हा, माझं नाव अर्जुन रामभाऊ मांडे, राहणार बीड.
बीडचे आहात तुम्ही. तुम्ही इथं किती वाजता आला होतात सकाळी?
मी तीन वाजता सकाळी अकरा वाजता आलोय.
अकरा वाजता या ठिकाणी हे गृहस्थ या ठिकाणी आलेले आहेत, वारकरी आहेत ते. तुम्हाला कुठं जायचंय मामा? वालवडला जायचंय का? तुम्ही ह्यांच्यासोबतच दिंडीतच निघालात का?
नाही, ते वेगळे, ते पण
हा, का काय खाजगी कामाचा. आता आपण पाहतोय या लांब पल्ल्याच्या ज्या गाड्या आहेत या गाड्यांमध्ये त्यांच्या डेपोतून येताना डिझेल भरलेला असल्या कारणास्तव या या ठिकाणी उपलब्ध आहेत. त्या गाड्या सुरूच आहेत, पण भूम बसस्थानकातून ज्या स्थानिक फेऱ्या करणाऱ्या गाड्या आहेत, भूम बार्शी, भूमवाशी, भूम ईट या गाड्या सध्या आपण बंद पाहतोय. टप्प्याटप्प्याने त्या गाड्या येत आहेत.
वालोडा नाही का?
सध्या काही गाड्या टप्प्याटप्प्यानं सुरू असल्यामुळे ही गर्दी आपण या ठिकाणी भूम बसस्थानकात पाहतोय. त्यात विद्यार्थी सुद्धा आपण पाहतोय की बारा वाजता कॉलेज सुटलेलं आहे, एक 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 दीड तास झालं ही विद्यार्थ्यांची गर्दी आपण या ठिकाणी पाहतोय. यात जास्त करून मुली असतात, मुलं टू व्हीलर फोर फोर व्हीलरवर टू व्हीलरमध्ये निघून जातात, टू व्हीलरवर निघून जातात. पण हे ज्या काही मुली आहेत या मुलींची अडचण गैरसोय होते. मुलांची तितकीशी गैरसोय होत नाही, पण मुलींची गैरसोय अधिक या प्रमाणात होते. त्यांच्याकडे पासेस असतात. तरी आपण आत्ता नाही, एक चार वाजताच्या दरम्यान जर पाहिलं तर लहान मुलं सुद्धा आपल्याला या ठिकाणी दिसतील. चार वाजता शाळा सुटल्यानंतर याच्यापेक्षा जास्त गर्दी या ठिकाणी होण्याची शक्यता आहे.
वाढा ना तुम्ही.
हा,
हा, पण असं करून बसायचं, कशामुळे बसायचं? पावसात आज इतक्या रक्त पावसात कसं बसायचं? आणि नुसते नादी लावता काय तुम्हाला? फुकट केलंय, फुकट केलंय.
तुम्हाला जायचंय कुठं आता?
त्यांना पंढरपूरला जायचंय.
पंढरपूर. तुमचं गाव कोणतं? दिघोळून आलात. तुम्ही वारीत जाताय.
हा, आम्हाला दर्शन करायचे तर आणि नाथाच्या पालखीत चला या जायचंय.
तुमची वा तुम्ही वापस येणार आहात ते?
हा,
बरं बरं.
आम्ही गेली नाही घरी म्हणून.
तुम्हाला पुण्याला जायचंय का? तुम्ही कधीपासून थांबलाय? दहा वाजल्यापासून थांबलाय. तर काही लांब पल्ल्याच्या गाड्यांना सुद्धा डिझेल उपलब्ध या ठिकाणी नाहीये. मुंबई गाडी सुद्धा आपण कानावर एक अशी चर्चा आहे की मुंबई गाडी परांड्याहून डिझेल भरून घेऊन येणार आहे आणि नंतर ती मुंबईला निघणार आहे.
तुम्ही बघत आहात की संतप्त प्रतिक्रिया वारकरी संप्रदायामधून, महिलांकडून आपल्याला मिळत आहे.
ही नागरिकांच्या या आपण पाहतोय की संतप्त प्रतिक्रिया प्रवाशांच्या या ठिकाणी आहेत. प्रवासी ताटकळत या ठिकाणी उभारलेले आहेत.
संतप्त झालेले आहेत.
ही अवस्था आपल्या भूम डेपोची आहे की ज्या ठिकाणी डिझेल सुद्धा लगोलग उपलब्ध होत नाही. यांना बाहेरून डिझेल मागवण्यासाठी दिवस दिवस थांबावं लागतं.
पुणे गाडी तर बघा साडेनऊ वाजल्यापासून सांगत आता येईल, आता येईल.
हा,
तुम्हाला पुण्याला जायचंय, कधीपासून सांगते तुम्हाला?
हा, साडेनऊ वाजल्यापासून.
साडेनऊ वाजल्यापासून. तुमचं गाव कोणतं?
तुम्ही कुठून आलात आणि आता कुठं जायचंय तुम्हाला?
कुठं जायचं?
आम्ही कळंबून आला.
कळंबून आला. तुम्हाला पुणे गाडी लागलेली आहे. अशा प्रकारे आपण पाहतोय की टप्प्याटप्प्यानं गाड्या सोडण्यात येत आहेत.
की या प्रकारे डेपो
ही पुणे गाडी या ठिकाणी उपलब्ध झालेली आहे.
बस
ह्या संतप्त प्रतिक्रिया आपण पाहिल्यात. प्रवासी सकाळपासून या ठिकाणी ताटकळत आहेत. आता कॉलेज सुटलेलं आहे एक दीड तासापूर्वी, तर विद्यार्थ्यांची गैरसोय सुद्धा, विद्यार्थिनींची गैरसोय या ठिकाणी होते आहे. ही दृश्य आपण भूम बसस्थानकातून पाहतायत. आता भूम वालवड परांडा करमाळा भिगवण पुणे ही गाडी या ठिकाणी उपलब्ध झालेली आहे पुणे जाणाऱ्यांसाठी.
बोल की त्याच्यात तिथं तुझ्याकडे कॅमेरा जाऊ द्या.
ही भूम बसस्थानकातली आपण दृश्य पाहतायत. गर्दी या ठिकाणी झालेली आहे. या ठिकाणी ते अधिकारी त्या ठिकाणी उपलब्ध नाही आहेत. बातमी झाल्यानंतर एक गाडी या ठिकाणी पुण्यासाठी उपलब्ध झालेली आहे. तुम्ही पाहताय भूम बसस्थानकाची ही दयनीय अवस्था आहे. या माध्यमातून आपल्याला लक्षात येत आहे की अनेक समस्यांचा सामना या ठिकाणी प्रवाशांना करावा लागतोय. अधिक बातम्या माहितीसाठी तुम्ही टाइम्स ऑफ टू फोर्टीला फॉलो करा. धन्यवाद.